उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, ओटामंदी हासू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा. अरे श्रींची म्हणजे कोणाची? मातोश्रींची इच्छा, पिताश्रींची इच्छा, शहाजी राजांचं स्वप्न, मा जिजाऊंचं स्वप्न, हे राज्य व्हावे. आणि तीच इच्छा पूर्ण करण्याखातर माझे राजे वयाचे 51 वर्ष झुंजत राहिले. वयाचे 35 वर्ष फक्त घोडदौड केली महाराज. जीवनामध्ये कधी आराम नाही, कधी मौज नाही, कधी मजा नाही, कधी विश्रांती नाही. उभं आयुष्य फक्त झगडले. कुणाकरता? माता पित्यांकरता. म्हणून शिवरायांच्या आयुष्यातून काही शिकायचं ना, तर एकच गोष्ट शिकायची, आपल्या आई वडिलांखातर जगायला शिकायचं महाराज. ती खरी राजांची शिकवण आहे. पण आजकाल पिढी बिघडली हो. लहान्याने एक पोत्यावर आई आणि मोठ्याने दोन पोत्यावर बाप वाटून घेतला. एका ओट्यावर आई बसली, दुसऱ्या ओट्यावर बाप बसले आहे आणि दोघं एकमेकाकडे टुकू टुकू पाहतात. त्यांनी जर काही बोलायला जावं ना, तर आतमधून सुना म्हणतात, म्हातारे झाले तरी यांची चुगल्या करायची सवय गेली नाही. ते म्हातारं म्हणतं, अगं चार पत्रामध्ये चार मुलं लहानाची मोठी केली, कळणा कोंडा चटणी भाकरी खाऊन आयुष्य घालवलं, लहानाची मोठी केली. पण आज चार चार मुलांच्या चार चार बंगल्यातल्या एकाही कोपऱ्यामध्ये आई वडिलांना सन्मानाचं जगणं नाही मायबाप. यापेक्षा कोणतीच दुर्दैवाची दुसरी गोष्ट नाही हो. ते म्हातारं त्या म्हातारीकडे बघतं, अगं माझा दात पडलाय, मला भाकर चावत नाही, पण सांगावं कसं? सांगायची सुद्धा चोरी आहे. कुणामुळं? सुनामुळं. कुणामुळं? सुनामुळं. आणि मग ते म्हणतं, चोरी झाली तुला बोलण्याची, लाज वाटे मला सांगण्याची. आणि मग उगच ते टुकू टुकू बघतं म्हातारीकडे. बैठ मेरे पास तुझे देखता रहूं, बैठ मेरे पास, न तू कुछ कहे ना मैं कुछ कहूँ, बैठ मेरे पास तुझे देखता रहूं, टुकू टुकू पाहतात महाराज एकमेकाकडं. अरे काय असते आई? आई म्हणजे काय असते? गोठ्यातली गाय असते, वासराची माय असते, लंगड्याचा पाय असते, दुधावरची साय असते. आई असते शिदोरी आहे तोपर्यंत तिची किंमत कळत नाही बरं. आई गेल्यावर तिची किंमत कळते हो. ज्याची माय गेली ना त्याला विचारा महाराज. अरे आई काय करते? 9 महिने 9 दिवस दगडासारखं ओझ या पोटामध्ये वागवते, हाताचा पाळणा करते, या नेत्राचे दिवे करते, 32 धारा दुधाच्या पाजणारी आईच असते हो. अरे त्या लेकराने अंथरून ओलं केलं ना, ओल्या जागी स्वतः निसते, कोरड्या जागी त्याला टाकते. त्याचं जर दुखायला लागलं तर रात्र रात्र मिठाच्या पट्ट्या देणारी आईच असते. पण ह्या आईची किंमत आम्हाला कळत नाही का? आई जोपर्यंत आहे तोपर्यंत कळत नाही. आणि आई का निघून गेली ना, मग त्याला विचारा. अरे ज्याला डोळा नाही त्याला विचारा डोळ्याची किंमत, ज्याला पाय नाही त्याला विचारा पायाची किंमत, आणि ज्याला माय नाही त्याला विचारा मायेची किंमत. सबसे बडी है माँ, जग में सबसे बडी है माँ, माँ से बढ़ कर कोई नहीं है, वो देती है दुआ, पगले सबसे बडी है माँ. अरे आई जर जीवनामधून निघून गेली ना, तुम्ही या जगाचे मालक जरी झालात, या विश्वाचे स्वामी जरी झालात, तरी मायेच्या प्रेमाखातर तुमचं आयुष्य भिकारी होतं महाराज. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी, आई विना भिकारी. जोपर्यंत आई जिवंत आहे, जोपर्यंत वडील जिवंत आहेत, तोपर्यंत त्यांची सेवा करा. अरे आज पश्चिमेला मावळलेला सूर्य उद्या पूर्वेला पुन्हा दिसेल, ढगाआड गेलेला चंद्र पुन्हा दिसेल, पण माती आड गेलेली माय आणि माती आड गेलेला बाप पुन्हा कधीच पाहायला मिळणार नाही. म्हणून विनंती आहे इथं बसलेल्या माझ्या दादांना की आपल्या आईची कदर करा, वडिलांची कदर करा. पण मोठी विचित्र गोष्ट आली मायबाप, दुनिया बिघडली हो. आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे बेमान दुनिया, आई रे. माता पिता को कोई नहीं माने, माता पिता को कोई नहीं माने, औरत को बहुमान, बीवी को बहुमान, आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे म्हणून पिढी मात्र बैमान आली. अरे, तुमच्याकडं पैसा आहे ना, पैशाच्या जोरावर सर्व काही मिळवता येतं. We can get everything in the market with the money. Just one thing we are unable to attain, that is the mother and her true love, that is the father and his true love. जगात पैशाच्या जीवावर सगळंच विकत घेता येतं मायबाप, पण खऱ्या आईचं प्रेम, खऱ्या वडिलांचं प्रेम वडील गेल्यावर कधीच विकत घेता येत नाही. विनंती आहे माझी, आपल्याला वाटतं आईचं माझ्यावर प्रेम आहे, वडिलाचंही तितकंच प्रेम असतं हो, फक्त त्याला व्यक्त होता येत नाही, त्याला रडता येत नाही. का? तो जर रडायला लागला तर त्याला वाटतं मुलांच्या पाठीमागं खंबीर कणा म्हणून कोण उभं राहील. त्याला रडता येत नाही मायबाप. त्याचं अंतकरण कसं असतं तर सांगू तुम्हाला. उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, ओटामंदी हासू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. बाप कळत नाही हो, बाप कळत नाही. कळतच नाही का? कळतो, पण गेल्यावर. आई कळते, पण गेल्यावर. आणि मग दुसऱ्याचे लेकरं दुसऱ्याच्या वडिलांना बाबा बाबा म्हणून हाक मारतात ना, मग याच्या डोळ्यात टचकन पाणी येतं आणि मग कुणीतरी ते पाणी पुसतं ना, तेव्हा बापाची आठवण होते मायबाप. माझ्या डोळ्यातली आसव कुणी मायेन पुसताना, माझ्या डोळ्यातली आसव कुणी मायेन पुसताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती ठिगळं जुडलेली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावलेली. मला कस कस होत या कुणी बाबा म्हणताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना.
म्हणून पूर्ण कीर्तन जरी नाही कळालं, माझी विनंती आहे सर्व या ठिकाणी उपस्थित माझ्या बंधूंना की आपल्या आई वडिलांची आहे तोपर्यंत सेवा करा. पण ऐकत आहात. आता एकच सांगेल आपल्याला, एकदा शिवरायांचं भजन घ्यायचं, विठोबा रखुमाई भजन घ्यायचं, ज्ञानोबा माऊलींचं भजन घ्यायचं आणि सेवा पूर्णत्वास न्यायची. त्याच्यामुळे आतापर्यंत म्हणलं नाही टाळी वाजवा, पण आता वाजवायची आणि माझ्यासोबत म्हणायचं सुद्धा. जय जिजाऊ जय शिवराय जय भवानी जय शिवराय.
जय जिजाऊ जय शिवराय.
टाळी टाळी टाळी.
जय शिवराय.
जय जिजाऊ जय शिवबाय जय भवानी जय शिवराय.
जय जिजाऊ जय शिवराय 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 जय भवानी जय शिवराय.
जय भवानी जय शिवराय.
जय जिजाऊ जय शिवराय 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 जय भवानी जय शिवराय.